Hello everyone, good morning सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल ज्याचं नाव आहे व्हिलेज मॉम त्रिवेणीज लाईफस्टाईल. तर आत्ता पाहू शकता आठ वीस झालेले आहेत आणि आत्ताच मी मुलीला स्कूलमध्ये सोडून आलेले आहे, म्हणजे बसमध्ये बसून आलेले आहे. आता तिला बसमधून आल्यानंतर ना तिथून पुढे माझी कशी घाई असते आणि काय पेंडिंग कामं असतात की जी मी उरकते ते बघा. तर घरातून मला साडेसात वाजून एक पाच दहा मिनिटांनी निघावं लागतं आणि सकाळी तर पाचला उठावं लागतं. आणि सकाळी एकदा माझी झाडलोट झालेली आहे, आंघोळीच्या आधी एकदा मी घरं क्लीन केली होती, पण आत्ता कसं सोपे वगैरे झटकले तर परत एक झाडू मारते. आणि हे फुलं लावले मी झाडाचे काढून, कसे वाटतात. तर इथे डस्टिंग वगैरे माझी झालेली आहे. इथे शेरी, हाय शेरी, मी तुम्हाला आहे ना माझे एक फ्रेंड दाखवते. शिरी, काय पाहिजे? चपाती पाहिजे? इकडे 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 या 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 या. तर जरा मी शिरीला चपाती देते आधी, मग झाडून घेते. तर शिरीने तर नाही, पण तिची मम्मी खाते चपाती. शिरी खाईल थोड्या वेळाने.
आता तिथलं म्हणजे झालं बाहेरचं. आता हा किचन किचन मी रोज आवरते, पण आज तसं सोडून गेले. तर पाहू शकता किचन वाटा मी क्लीन केलेला आहे पूर्ण. आता घरं आवरलेत, सगळं आवरलं आहे, किचन वाटाही क्लीन झाला आहे माझा. आता उठवायचं आहे नंदराजला आणि त्याला आवरून नाश्ता वगैरे थोडासा चारून स्कूलला पाठवायचं आहे. तर बघा हे आमचे साहेब उठायचं नाव घेईनात. उठ बाळा, मला हे उचलू द्या अंथरून. बाळा गेली का झोप? तर आत्ता नऊ पाच झालेले आहेत आणि आत्ता मी रिलॅक्स झाले, फ्री झालेले आहे आणि एकटीच घरामध्ये. आता साडे अकरापर्यंत एकटीच, कारण आता सगळे कामाला जायचे ते कामाला गेले, स्कूलला जायचे ते स्कूलला गेलेत. आणि चला आता शांत मनाने आणि शुद्ध अंतःकरणाने आता मी देवपूजा करते. जास्वंदाची फुलं नाही भेटली तर थोडी मोगऱ्याची आहेत. बाहेर जास्वंदाचं झाड आहे खूप मोठं, असं काही नाही, सगळे फुलं घेतात, फक्त जो लवकर जाईल त्याला फुलं भेटतात, असं आहे फक्त.